1 जुलै 2025, buldhana तालुक्यातील नांदूर तालुक्यातील वसाडी बुद्रुक गाव. दुपारचे 3:30 ते 4 वाजलेले होते. कैलास किसन बोखाडे हे त्यांच्या शेतात काम करत असताना त्यांना शेतातील घरात काहीतरी लटकल्याचं दिसलं. त्यांनी समोर जाऊन पाहण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्यांना धक्काच बसला, कारण शेजारच्या शेतातील विवेक उर्फ विनायक महादेव राऊत याने त्यांच्या घरात गळफास घेतलेला होता. पुढे त्यांनी विवेकचे काका भगवान आणि वडील महादेव राऊत यांना फोन करून घटनास्थळी बोलावून घेतलं. आपल्या मुलाला असं फासावरती लटकलेलं पाहून ते दोघेही हिंमत हारले. अवघ्या तासाभरापूर्वी शाळेतून आलेला विवेक सगळ्यांशी हसून बोलला. मग त्याने स्वतःला का संपवलं? त्याच्यासोबत शाळेत काय घडलं? त्याच्या सुसाईड नोटमध्ये नेमकं काय लिहिलंय? त्यावरती सविस्तररित्या उजाळा टाकणारा आजचा हा व्हिडिओ असणार आहे. नमस्कार, मी पद्मजा आणि तुम्ही पाहताय maharashtra Bhumi. Buldhana जिल्ह्याच्या खामगाव आणि नांदूर या दोन तालुक्यांच्या सीमेवरती वसाडी बुद्रुक नावाचं एक छोटंसं गाव आहे. महादेव विष्णू राऊत हे गावातील जाणकार मंडळींपैकी एक. त्यांना दोन मुलं, प्रथमेश आणि विवेक उर्फ विनायक. विवेक हा यंदा 10वीत शिक्षण घेत होता. दरम्यान मंगळवारी 1 जुलै रोजी सकाळी 11 वाजता तो नित्य नियमाप्रमाणे आपल्या जय बजरंग विद्यालयामध्ये गेला. त्याचा तो पहिला तास वर्ग शिक्षक गोपाल सूर्यवंशी सरांचा असायचा. सूर्यवंशी सर म्हणजे अतिशय कडक शिस्तीचे. ते विवेकचे वर्ग शिक्षक सुद्धा होते. त्यांनी पहिल्या तासात विद्यार्थ्यांची हजेरी घेतली आणि त्यानंतर शिकवण्यास सुरुवात केली. दरम्यान त्यांनी वर्गात एक प्रश्न विचारला आणि त्याचं उत्तर देण्यासाठी विवेकला उभं केलं. पण विवेकला संबंधित प्रश्नाचं उत्तर काही देता आलेलं नव्हतं. त्यावरती सूर्यवंशी सरांना राग अनावर झाला आणि त्यांनी थेटपणे विवेकची उणीधुणी काढण्यास सुरुवात केली. ते त्याला टोचून अभ्यासावरून बोलू लागले. इतकंच नाही तर त्याला 100 उठाबशा काढण्यास देखील सांगितलं. गोपाल सूर्यवंशी सरांनी विवेकला उठाबशा काढण्यास सांगितलं खरं, पण त्याच्या पायाला लागलेलं होतं. त्याने सरांना त्याची कल्पना सुद्धा दिली, पण सूर्यवंशी सरांनी काहीच ऐकलं नाही. त्यांनी त्याला शिक्षा पूर्ण करण्यास भाग पाडलं. त्याने उठाबशा काढण्यास सुरुवात केली, पण त्यानंतर काही काळाने त्याला वेदना असह्य झाल्या. त्याने सरांना थांबवण्याची विनंती केली. त्यावरती सर आणखी चिडले आणि त्यांनी भर वर्गात विवेकला सुनावलं. त्याच्या आई वडिलांवरती सुद्धा अपमानजनक शब्द वापरले. विवेकचे काका भगवान राऊत यांनी माध्यमांना दिलेल्या प्रतिक्रियेत म्हटलंय की सूर्यवंशी सरांनी त्याला उठाबशा काढण्यास सांगितलेलं होतं. तसंच उठाबशा थांबवल्यानंतर त्यांनी रागात येऊन त्याला भर वर्गात कपडे काढण्यास सुद्धा भाग पाडलं. त्यावेळी तिथं मुली सुद्धा उपस्थित होत्या, असे आरोप त्याचे काका भगवान सूर्यवंशींनी केलेले आहेत. तसंच माध्यमांनी दिलेल्या माहितीनुसार गोपाल सूर्यवंशी सरांनी विवेकला अपमानजनक वागणूक दिलेली होती. तसंच त्याच्या आई वडिलांबद्दल सुद्धा काही अपमानजनक शब्द वापरलेले होते. सूर्यवंशी सरांनी विवेकला भर वर्गात अशी अपमानजनक वागणूक दिल्यामुळं त्याचं मन दुखावलं गेलं होतं. तो रडायला लागलेला होता. तास संपल्यानंतरही तो कोणाशी काहीही न बोलता अगदी शांतपणे बसून होता. दुपारी 1:30 मधली सुट्टी झाली. विवेकच्या मनात अजूनही सरांनी केलेला अपमान डोक्यातून गेलेला नव्हता. त्याने आपलं दप्तर घेतलं आणि मित्रांना म्हणाला, मला शेवटचं पाहून घ्या, यानंतर मी तुम्हाला काही दिसणार नाहीये. आणि असं म्हणून तो दुपारच्या सुट्टीतच घरी परतला. दुपारी 2 वाजेच्या सुमारास घरी परतल्यानंतर त्याने आपल्या आई वडिलांशी आणि भावाशी हसून प्रेमाने बातचीत सुद्धा केली.
पुढे शेतात जाऊन जनावरांना पाणी आणि चारा टाकून येण्याच्या बहाण्याने तो घराबाहेर पडला. शेतात जाऊन त्याने जनावरांना पाणी आणि चारा टाकला सुद्धा. त्यानंतर एक चिठ्ठी लिहिली आणि त्यात त्याने आपल्या आत्महत्येचं कारण सांगितलं. त्याने चिठ्ठीत लिहिलंय की मी फाशी घेतोय कारण सूर्यवंशी मास्तर मला खूप बोलला, माझ्या आई वडिलांना सुद्धा तो बोलला, म्हणून मी फाशी घेतोय असं त्याने चिठ्ठीमध्ये लिहिले. आणि त्यानंतर तो शेजारी कैलास बोडखे यांच्या शेतात नव्याने बांधण्यात आलेल्या घराच्या जिन्यामध्ये गेला. त्याने जनावरांना थांबवण्यात येणाऱ्या दोरीने जिन्यामध्ये फास बांधला आणि त्यावरती स्वतः लटकून आत्महत्या केली. कैलास बोडके हे त्यावेळी शेतातच पाणी देण्याचं काम करत होते. त्यांना घराच्या जिन्यात काहीतरी लटकताना दिसलं. ते पाहण्यासाठी घरात गेले आणि त्यांना फासावरती लटकलेला विवेकचा मृतदेह दिसला. त्यांनी लगेचच विवेकच्या काकांना आणि वडिलांना फोन करून बोलावून घेतलं. तसंच पोलिसांना सुद्धा बोलवण्यात आलं. पुढे विवेकच्या मृतदेहाची तपासणी केली असता त्याच्या खिशामध्ये आत्महत्येपूर्वी लिहिलेली चिठ्ठी सुद्धा सापडली. गोपाल सूर्यवंशी सरांमुळे विवेकने आत्महत्या केलेली होती. पुढे ही खबर वसाडी बुद्रुकमध्ये आगीसारखी पसरली. ग्रामस्थांनी तत्काळ जय बजरंग विद्यालयामध्ये जाऊन गोपाल सूर्यवंशी सरांना चांगलाच चोप दिला. तसंच त्यांना निलंबित करण्यात यावं अशी मागणी संस्थेकडे केली. सद्यस्थितीत पाहिलं तर काल रात्री विवेक राऊतच्या मृतदेहावरती अंत्यसंस्कार करण्यात आलेले आहेत. तसंच आरोपी शिक्षकाविरोधात पिंपळगाव राजा पोलीस स्थानकामध्ये भारतीय न्याय संहितेच्या कलम 107 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. गावकऱ्यांच्या मारामुळे सूर्यवंशी शिक्षक रुग्णालयामध्ये दाखल झालाय. आज पोलीस त्यांना ताब्यात घेऊन न्यायालयासमोर हजर करणार अशी माहिती समोर आली आहे. पण या घटनेमुळे महाराष्ट्राला मोठा धक्का बसलाय. एका शिक्षकाने विद्यार्थ्याला अशी अपमानजनक वागणूक देणं आणि शिक्षकाचं विद्यार्थ्यासोबत असं वागणं कितपत योग्य आहे असा प्रश्न उपस्थित केला जातोय. शिवाय असा प्रकार इतरही शाळेत घडतोय का याची सुद्धा चौकशी करण्याची मागणी आता काही पालक करतायत. तर या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतंय, त्यांची चौकशी झाली पाहिजे का, याबद्दलचं तुमचं मत काय आहे ते कॉमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्कीच कळवा. धन्यवाद.